शतायुषीच्या 34व्या अंकाचं प्रकाशन आणि त्याचबरोबर शतायुषी पुरस्काराचं वितरण 4 नोव्हेंबरला टिळक स्मारक मंदिर येथे होणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी त्रिपुराचे राज्यपाल डॉक्टर DY Patil हे असणार आहेत. द्वारका मेडिकल फाउंडेशनचे डॉक्टर अरविंद संगमनेरकर यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. सर्वसामान्य माणसांना नेहमी होणारे आजार, तपासण्या, ऑपरेशन्स यांची माहिती मराठी भाषेत करून देण्याचं काम शतायुषी हे करतंय. 4 नोव्हेंबरला शतायुषीच्या 34व्या अंकाचं प्रकाशन होतंय. गुगलच्या 2011च्या सर्वेक्षणात शतायुषीला सर्वाधिक लोकप्रिय दिवाळी अंक म्हणून मान मिळाला आहे. 4 नोव्हेंबरला टिळक स्मारक मंदिरात हा पुरस्कार सोहळा संपन्न होईल. शतायुषी पुरस्काराचं वितरणही करण्यात येईल. शतायुषी सर्वोत्कृष्ट आरोग्य सेवा पुरस्कार बाबा आमटे ग्रामीण रुग्णालय, एरंडोल, जिल्हा जळगाव येथील डॉक्टर संग्राम पाटील यांना देण्यात येईल. शतायुषी सर्वोत्कृष्ट आरोग्य शिक्षण पुरस्कार Government Medical College of Aurangabad येथील प्राध्यापक डॉक्टर जगन्नाथ दीक्षित यांना देण्यात येईल. शतायुषी सर्वोत्कृष्ट वैद्यकीय विद्यार्थी पुरस्कार वर्ध्याच्या सेवाग्राममधील विद्यार्थिनी डॉक्टर स्वाती शुक्ला यांना देण्यात येईल. या पुरस्काराबरोबरच शतायुषीने वाचकांसाठी आयोजित केलेल्या 2 लेख स्पर्धेमध्ये पहिल्या 3 विजेत्यांना बक्षीसही यावेळी देण्यात येतील. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान त्रिपुराचे गव्हर्नर पद्मश्री DY Patil हे भूषवणार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून पद्मश्री डॉक्टर विजय भटकर हेही उपस्थित राहणार आहेत.